यावेळी चर्चा करण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते काल दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं राष्ट्रपती भवनात वितरण झालं. माजी मुख्यमंत्री आणि लोकसभा अध्यक्ष डॉ. मनोहर जोशी यांना मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका अश्विनी भिडे देशपांडे, होमिओपॅथी डॉक्टर विलास डांगरे, सुलेखनकार अच्युत पालव, अभिनेता अशोक सराफ, नैसर्गिक शेती करणारे कृषी तज्ज्ञ सुभाष शर्मा या महाराष्ट्रातल्या 6 मान्यवरांचा पद्मश्री सन्मान देऊन गौरव करण्यात आला.
श्री अशोक लक्ष्मण सराफ, कला, फिल्म अभिनय.
मूळचे मराठी असलेले मात्र सध्या फ्रान्स इथले रहिवासी डॉक्टर चेतन चिटणीस यांना विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रातला पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. चिटणीस यांनी मलेरियाची पहिली लस शोधून काढली आहे. माजी न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांना तसंच कथक नृत्यांगना कुमुदिनी लाखिया आणि लोकगायिका डॉक्टर शारदा सिन्हा यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. अभिनेत्री शोभना, अर्थतज्ज्ञ डॉक्टर बिबेक देबरॉय, कैलाशनाथ दीक्षित, जतीन गोस्वामी आणि नल्ली चेट्टी यांचा पद्मभूषण देऊन गौरव करण्यात आला. एकूण 69 मान्यवरांचा काल सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह मंत्रिमंडळातले इतर सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते.